Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. कसे आहात? जेवण वगैरे झालं का? लाईव्ह वरती या पटापट सर्वजण. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. जेवण झालं का सर्वांचं? व्हिडिओला लाईक करा, कमेंटही करा. व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगा मला नक्की. लाईक डन करा. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. कसे आहात? Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक डन करा, कमेंटही करा. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? Shri Swami Samarth, like done करा, कमेंट करा. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. जेवण वगैरे झालं का? लाईक डन करा.
Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक डन करा, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. Shri Swami Samarth. काय चाललंय सर्वांचं? जेवण झालं का? कमेंट करा, सपोर्ट करा प्लीज. सबस्क्राईब पण करा व्हिडिओला, लाईक करा. स्वागत आहे लाईव्हवरती. लाईक डन करा. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरतगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे नेऊन काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही नाने त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होसी जागा तू श्रद्धे सहित, कसा होसी त्या विन तू स्वामी भक्त.
विभूती नमन नाम ज्ञानाधितीर्थ स्वामीच ह्या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक डन करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. लाईक डन करा. व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगा मला. Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक डन करा, सबस्क्राईब पण करा व्हिडिओला. व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगा मला नक्की. जेवण झालं का सर्वांचं? व्हिडिओ कुठून पाहत आहेत तुम्ही मला सांगा. काय चाललंय सर्वांचं?
व्हिडिओ कुठून पाहता नक्की सांगा मला. कमेंटही करा. सपोर्ट करा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. आज कोणीच कमेंट नाही करू लागले. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. जेवण झालं का सर्वांचं? आमच्या इकडं आवाज तो येतोय तो ह्याचे काम चालू आहे, घर बांधण्याचं वगैरे, त्याच्यामुळे येतो आवाज. Shri Swami Samarth. Like done करा. कमेंट करा, सपोर्ट करा ना. व्हिडिओ कुठून पाहता ते तरी सांगा ना कोणीतरी. कोणीतरी सांगा म्हणलं की पळूनच जातात सगळेजण. <laughs> व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. कसे आहात? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? काय चाललंय? एवढा नका भाव खात जाऊ, लाईक करत जा. <laughs> दिल कहता. काय चाललंय संच? कोणीच नाही कमेंट करत. लाईक डन करा. लाईक फ्रीमध्ये असतं.